सोलापूर शहरातील आवसेवस्ती आमराई येथे रस्त्यावर खड्डा मारू नको म्हणून सांगायला आलेल्या व्यक्तीला पाच ते सहा जणांनी मिळून बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवार दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी सव्वा नऊच्या सुमारास घडली. या प्रकरणी हिरावणी रोकडे, बापू रोकडे, सोपान रोकडे, भाऊ रोकडे, दयानंद रोकडे, भैया रोकडे, अभिषेक रोकडे सर्व राहणार आवसेवस्ती आमराई सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात सुधाकर मसाजी बंगाळे, वय सदुसष्ट, राहणार आवसेवस्ती आमराई सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री लखन कोरे यांच्या मोबाईलवरून फिर्यादी सुधाकर बंगाळे यांना फोन आला की शीला गायकवाड या रस्त्यावरच खड्डा खोदून मंडळाच्या जागेतून नळ कनेक्शन घेत आहेत, तुम्ही त्यांना सांगा, ते तुमचे ऐकतील. त्यानंतर फिर्यादीने शीला गायकवाड यांना सांगितले की तुम्ही रस्ता फोडून नळ कनेक्शन घेऊ नका, तुमच्या घराच्या आतील बाजूने खड्डा मारून नळ कनेक्शन घ्या, असे सांगत असताना वरील सर्व आरोपींनी मिळून फिर्यादीला तुझा काय संबंध आहे, तू इथून निघून जा असे म्हणत बंगाळे यांना बेदम मारहाण केली. लखन कोरे व तानाजी बंगाळे यांनी भांडण सोडवले. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाले आहेत असे फिर्यादीत नमूद आहे. याबाबत अधिक तपास मुलाणी करत आहेत.